अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना माझा सादर प्रणाम. आज एका आपल्याच ग्रुपमधल्या एका ताईंनी निरूपणाचा विषय सुचवला होता की कुलदैवत कुलदेवी तुळजाभवानी व खंडोबाराया यांच्यावरती निरूपण घ्या. तर आज आपण तुळजाभवानी देवीच्या वरती निरूपण घेणार आहोत. निरूपण सुरू करण्याच्या अगोदर आपण देवी सुक्तम म्हणणार आहोत. सर्वांनी ताट बसायचं आहे, हात जोडून घ्यायचे आहेत, डोळे मिटायचे आहेत आणि जास्तीत जास्त चिंतन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्री गणेशाय नमः. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. हे देवी माते जे श्रवण करणारे स्वामी भक्त आहेत यांचे सर्व संकट, दुःख, आजार दूर कर, यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण कर, त्यांना भक्तीमध्ये लीन कर, त्यांना खरी भक्ती ही कळू दे आणि तुझ्याच नामस्मरणामध्ये, तुझ्या चिंतनामध्ये त्यांना एकरूप कर, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून त्यांच्यावरती आशीर्वाद ठेव. आता आपण तुळजाभवानी मातेच्या निरूपणाला सुरुवात करतो आहोत. मातेची आज्ञा घेऊनच, स्वामींची आज्ञा घेऊन हे सुरू करत आहे. माते, काही चुकलं असेल, चुकत असेल तर मला क्षमा कर. मी अज्ञानी बालक आहे. जसं जमेल तसं मी मोडक्या शब्दात तुझ्याबद्दल माहिती देणार आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी ती गोड मानून घ्यावी. <clears throat> आता महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना तलवार देणारी, प्रदान करणारी शिवाजी महाराजांची प्रेरणाशक्ती म्हणजे तुळजाभवानी माता. आपल्या अनेकांचे आराध्य दैवत आहे, अनेकांची कुलदेवी आहे. भक्तांच्या हाकेला प्रतिसाद देत धावणार ही तुकाई, तिचं नाव तुकाई पण म्हटलं जातं. धारेसुरी हे तुझं तिचं दुसरं नाव आहे. अरुणिका हे देवीचं नाव सांगतोय मी, नाव सांगतोय. मीनाक्षी, जांबुवादिनी, महिषासुर मर्दिनी अशा अनेक नावांनी ही आई ओळखली जाते.
आता थोडं मी इतिहास कडे जातोय, कारण की आपण जो अध्यात्म करतोय ते विज्ञाननिष्ठ असं अध्यात्म करतोय, त्यामुळे आपण थोडा इतिहासाकडे जायचंय. आता भवानी तुळजाभवानी मातेच्या प्राचीनतेविषयी जर विचार केला तर चौदा नोव्हेंबर तेराशे अठ्ठ्याण्णव साली एक शिलालेख आहे, तसेच शके अकराशे सव्वीस चा ताम्रपट पण आहे. त्याच्या आधारावर जर आपण विचार केला तर चौथ्या शतकातील ही ताम्रपट आणि शिलालेख आहेत. कर्नाटकातील सेन कर्नाट आणि कदंब घराणे हे तुळजाभवानीशी निगडीत होते असं त्या ताम्रपटातून कळतं. आणि स्कंद पुराण जे आपलं धार्मिक पुराण आहे त्या पुराणात तुळजाभवानी मातेचा निर्देश आलेला आहे. आता तसं बघितलं तर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठामधील आद्यपीठ मानलं जातं तुळजापूर. भागवत भागवतात तुळजापुराचा उल्लेख भारतातील एकावन्न शक्तिपीठामध्ये केलेला आहे. विविध ग्रंथात जर आपण बघितलं तर देवीचे वेगवेगळ्या नावाने तिला ओळखलं जाते. बरं, आपण जी नावं ऐकलेली आहेत तर देवीच्या उपासनेचा उल्लेख आपल्याला त्या ग्रंथात सुद्धा सापडतो. तर त्वरजा किंवा तुर्जा या शब्दापासून व चे संप्रसारण झालेलं आहे. र चा ल किंवा ळ होऊन तुळजा किंवा तुळजा झालेला आहे. म्हणजे नाव कशाने बदललं हे तुम्हाला मी सांगतोय. आता आपण जर जे बघितलं, देवीचं स्थान जर बघितलं, हे सोलापूरच्या ईशान्येस पंचेचाळीस किलोमीटर आहे, सोलापूरपासून पंचेचाळीस किलोमीटर. आणि तिकडनं उस्मानाबादकडनं बघितलं म्हणजे ते पूर्वीचे धाराशिव तिकडनं बघितलं तर त्या ठिकाणाहून ते बावीस किलोमीटरवरती असलेलं तुळजाभवानी. आता तुळजापूर जे आहे ते महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यांच्या तीन राज्यातील लोकांची ही कुलदेवता आहे आणि तिथे अनेक भाविक तीर्थयात्रा येतात. आता तुळजापूरचा प्राचीन इतिहास सांगता येत नसला तरी सुद्धा जे काही शिलालेख आणि ताम्रपट सापडलेले आहेत त्यावरून असं आढळून येतं की तेर हे प्रसिद्ध सात सातवाहनकालीन सातवाहनकालीन म्हणजे सातवाहन नावाचे राज्य राज्य करत होते महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा अशा ह्या प्रांतामध्ये त्यांच्या काळामध्ये हे तेर नावाचं व्यापारी केंद्र होतं आणि त्या व्यापारी केंद्रात तुळजापूर पासूनच तो रस्ता जात होता. आणि हा रस्ता जो आहे त्यावेळी रोमनला जाणारा इंडो रोमन असा तो व्यापारी मार्ग होता.
तर असा तो व्यापारी मार्ग होता. त्यानंतर मुस्लिम राज्य आले, बहमानी राज्य आले, आदिलशाह आले, मोगल आले, निजाम आले, यांच्या राजवाड्यात ते वाढत गेलं. आता तुळजापूरचं मुख्य आपण जर आकर्षण बघितलं तर तुळजापूरचे मंदिर जे आहे हे बालाघाट डोंगर रांगेमध्ये वसलेलं आहे. आता बालाघाट डोंगर रांगा ज्या आहेत त्या डोंगर रांगामध्ये यमुनाचल नावाचा एक डोंगर आहे आणि ते यमुच यमुनाचल त्यालाच कर्नाटक म्हणजे भाषेत यम्मन गुड्डू असं म्हणतात. यमाईचा डोंगर कर्नाटक भाषेमध्ये त्याला असं म्हटलं जातं. आणि त्या डोंगरावरती हे भवानी मातेचं मंदिर आहे. मंदिराचा सभामंडपातील तुम्ही सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे, मंदिर बघितलेलंच असेलच, सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे जे प्राचीन अवशेषावरून आपल्याला असं दिसून येतं की तेराव्या शतकामध्ये जे बांधकाम झालेलं असावं. गर्भगृह, सभामंडप, होमकुंड, कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ हे देवीच्या इथले सर्व प्रकार जे बघितले दगडी प्रा-, प्रकारचे बंदिस्त बांधलेले आहेत. पश्चिमेकडे उंच कमानीचं भव्य प्रवेशद्वार आहे. बरं, तर त्यानंतर अठराव्या शतकामध्ये मंदिराची पुनर्बांधणी झाली. त्या निजाम सरदार व निंबाळकर घराण्याचे मुख्य योगदान त्या मंदिराला लाभलेले आहे. हे कशावर दिसून येतं तर वास्तुस्थापत्यशास्त्र. निंबाळकर दरवाजाच्या बाहेरील दोन्ही बाजूला आपण जर बघितलं मातंग देवी आणि भैरव भैरवाची मंदिर आहेत आणि ही मंदिरं जी बांधलेली आहेत चौदाव्या शतकातली बांधलेली असावी असं दिसून येते. बरोबर. आता तुम्हाला देवीचं जर बघितलं तुम्ही तर देवी कशी आहे, अष्टभुज आहे, महिषासूर मर्दिनीच्या रूपात आहे आणि प्रतिमा एक उंच पीठावर विराजमान झाली दिसते. आता तिच्या मस्तकावरील मुकुट जो आहे ना, त्या मुकुटावरती सयोनी लिंग आहे, हातात त्रिशूळ आहे, देवीच्या हातात बाण आहे, शंख आहे, चक्र आहे, धनुष्य आहे, पानपात्र आहे, पाठीवर बाणाचा भाता आहे, डावा पाय भूमीवर टेकलेला असून उजवा पाय देवीचा महिषासुराच्या शरीरावर शरीरावर दाबलेला दिसून येतो. देवी मुखाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला चंद्र आणि सूर्य कोरलेले दिसून येतात. महिषासुराच्या धडाच्या उजवीकडे सिंहाचे हे देवीचे वाहन दिसते. खालच्या भागात आपण जर बघितलं तर एक ऋषी आणि डावीकडे एक तपस्वी आहे. देवी मूर्तीवर चक्राकार कुंडले, केयूर, अंगद, कांकणे, कंठा, माळा, मेखला आणि साखळ्या कोरलेल्या आहेत. आणि हे सर्व अठराव्या शतकात, सतराव्या ते अठराव्या शतकात घडवलेला असावा असा अंदाज त्या काळातला आहे.
काही शिलालेख सापडले, त्यामध्ये अंबादेवी असा सुद्धा देवीचा उल्लेख केलेला आहे. आज तुळजापूर परिसरातील महामंडलेश्वर कदंब मुरुडदेवाच्या काळातील एक शिलालेख सापडलेला आहे. हा सर्वात जुना शिलालेख असं मानलं जातं. तो तेराशे सत्त्याण्णव म्हणजे तेरा शके तेराशे वीसच्या काळातला असावा असं आहे. त्यामध्ये आपल्या देवीचा उल्लेख झालेला दिसून येतो. तर देवीचं जे तुम्हाला मी सांगितलं, हे ही थोडी तांत्रिक माहिती सांगितली, पण ही माहिती आपल्याला माहिती नसते, आपण त्या दृष्टीने त्याकडे बघत नाही. तर आता आपण देवी जी आहे आपली असुर असुरांचा अधिपती मातंगसूर उन्मत्त जेव्हा झाला, त्याला बंदोबस्त करण्यासाठी सर्व देवांनी देवीला विनंती केली. कारण त्यांनी काय केलं होतं, सर्व राजांना बंदी केलं होतं, राजघराण्यातील स्त्रियांना पळवलं होतं, यज्ञात धुमाकूळ घातले होते, अनविनीत अत्याचार करून देवदेवांना भंडावून सोडलं होतं. सर्वांनी काय करायचं काही सुचत नव्हतं. सर्व ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेवांना पण काही कळलं नाही, विष्णूंकडे गेले, विष्णूंकडनं देव विष्णूंनी सांगितले की आपल्याला देवीची मदत घ्यावी लागेल. त्यावेळी देव देवांच्या मदतीला कोण धावून आली? तुळजाभवानी होती. माजलेल्या मातंगसुराचा बंदोबस्त करण्यासाठी तिने तुंबळ युद्ध केलं, तुंबळ युद्ध केलं आणि त्याचा वध केला. म्हणून तिला मातंगी देवी असेही म्हटलं जातं. तिच्या संबंधित आणखी एक आख्यायिका सांगितली जाते. तुळजाभवानी ही मूळतः कुमारिका असून ती नगर निवासी येथील जनकोजी भगत नावाच्या गरीब तेल्याकडे अचानक प्रगट झाली. त्याची आर्थिक स्थिती पहिल्यांदा खूप गरीब होता हा मनुष्य, पण देवी तिथे प्रगट झाल्यानंतर तिची आर्थिक परिस्थिती सुधारली. त्यानंतर एक दिवस ती प्रगट झालेली बालिका अकस्मात गायबच झाली. ती गायब झाल्यानंतर जनकोजी खूप निराश झाले, खूप निराश झाले, दुःखी झाले. त्या त्यांचं दुःख बघून ती मुलगी पुन्हा त्यांना भेटली. तेव्हा तिने त्यांच्यावर हट्ट धरला की तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस. शेवटी पिता असा ना तो, जनकोजीने हट्ट केला की तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस. तेव्हा ती बालिका म्हणाली, माझे मूळ ठिकाण तुळजापूर आहे, मला तिथे जावे लागेल, येथील कार्यभाग माझा संपलेला आहे.
मात्र तू आणलेल्या पालखीतून मी दसऱ्याला सीमोल्लंघन करेन. तेव्हापासून बुहानगर येथे पालखी नवरात्रीच्या महानवमीला तुळजापुरात नित्य येते आणि विजयादशमीच्या पहाटे तुळजाभवानीचे सीमोल्लंघन जनकोजी भगतच्या वंशांनी आणलेल्या पालखीतून होते. हे आपल्याला पुष्कळ जणांना माहिती नसेल. ही परंपरा आजही चालू आहे. तिचे माहेर नगर तर सासर तुळजापूर असे मानले जातं. कळलं का तुम्हाला? हे छान गंमत आहे. आता तुळजा भवानीची मूर्ती जी आहे ही गंडकी शिळे, म्हणजे कर्नाटकमध्ये जी शिळा सापडतात, गंडकी, गंडक नदीच्या पात्रामध्ये जे दगड सापडतात, शिळा सापडतात, त्या शिळेपासून मूर्ती बनवलेली आहे आणि अतिप्राचीन अशी मूर्ती आहे. मूर्तीचं तुम्हाला मी स्वरूप वर्णन करून सांगितलेलं आहे, ती कशी दिसते, बरोबर. मी तुम्हाला सांगितलं की ती अष्टभुजा आहे, तिच्या मुकुटावर शिवलिंग आहे, डाव्या बाजूला सिंह आहे, उजव्या डावीकडे एक तपस्वी अनुभूती आहे, म्हणजे उलटा टाकून स्वतः तपस्या करताय असं दाखवलेलं आहे. मूर्तीवर मार्कंडे ऋषी पुराण सांगत असलेली कथा कोरलेली आहे. तिच्या उजवा पाय महिषासुरावर ठेवलेला आहे. तिच्या मस्ती मोत्याचा तुरा आहे. मातेच्या डाव्या स्कंदावर चंद्र आणि उजव्या स्कंदावर सूर्य आहे आणि आठही हातात तिच्या वेगवेगळी शस्त्र आहेत, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तिच्या उजव्या ते त्रिशूळ महिषासुराच्या बरगडीत खूप असलेला आहे. ते महिषासुराचे महातेजोमय महिषासुर मर्दिनीचे महातेजोमय रूप पाहताना पाहणाऱ्याचे भान हरपून जाते. अतिशय सुंदर असं ते आहे. मला एक भाग्य लाभलं, मला देवीला अभिषेक करण्याचं एकदा भाग्य लाभलं आणि मी माझ्या स्वहस्ताने देवीला अभिषेक घातलेला आहे. प्रसिद्ध तुळजा माता श्रीराम वरददायिनी, कुळासी पाळिले मुळी आता आम्हासी पाळीते. कुळाचे रक्षण करणारी तुळजा भवानी आहे, म्हणून पुष्कळ लोकांची ही कुलदैवत आहे. ही आई आहे सर्वांची, भक्तांचे साक्षात्कार अनुभव येतो तिच्या ह्याच्यामध्ये. ती सुख शांती प्रदान करते आणि मूर्तीच्या समोरच शंकराचे दर्शन सुद्धा करते. आता ह्या तुळजा भवानीच्या महाद्वारातील भगवती मंदिर आहे, तेथून एक हजार फुटा अंतर असलेला नागपंथीय गरीबनाथाचा मठ हिंगुलांबिया देवीचा तांदळा आहे. गरीबनाथांनी तुळजा भवानीला प्रसन्न करून घेतले होते अशी आख्यायिका आहे.